पाण्याच्या लाटा पाहत आहे का किती जोऱ्या जोऱ्यात येत आहे. पावसाकारण पाणी पण जोरात वाढलं आहे, तर इथून पटकन निघून जाऊ आपण. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा भन्नाट अशा ऍडव्हेंचर भरल्या ब्लॉग मध्ये आणि मी तुमचा होस्ट prashil ambade. तर मित्रांनो, सध्या आपण आलो आहोत कशेडी बीचच्या या टेबल पॉइंटवर आणि इथंच ते ऐतिहासिक सुंदर जागा आहे जे आपल्याला शोधायची आहे.
कोकण किनारपट्टी म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर उभा राहतो निळाशार सुंदर लांबवर पसरलेला समुद्र. समुद्र किनाऱ्यावर आपण नेहमीच धमाल करतो, पण आज आपण आलो आहोत काही वेगळ्या प्रकारचं ॲडव्हेंचर करण्यासाठी. आजपर्यंत आपण अनेक सुळके क्लाइंब केले, पण समुद्राच्या बाजूला असलेल्या सुळक्यावर क्लाइम्बिंगची ही पहिलीच वेळ असणार होती.
माहिती नाही जे जागा आपण शोधत आहोत ते कुठं भेटाल, पण कंटिन्यू आपली सर्चिंग सुरू आहे आणि या जागेवर सध्या आपण आलो आपल्या टीम सोबत. सो जास्त टाइमपास न करता निघू थेट आपल्या आजच्या टार्गेटवर, म्हणजेच त्या सूर्य सुडक्यावर.
सूर्य नाव आहे म्हणते बा त्या सुळक्याचं.
Suliya Suliya Suliya
Surya Suliya. Okay. काय भाई, का खाताय? चिप्स. सकाळी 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 6 वाजतापासून आपण शोधत आहे त्या जागेला, त्या सुडक्याला, आणि फायनली आता दुपारचे 2 वाजले ना, दुपारी 2 वाजता आपल्याला त्या सुडक्याबद्दल थोडीशी भनक लागली आहे की तो त्या पॉईंट पासून अर्ध्या तासाच्या डिस्टन्सवर आहे. तर पाहू आपण एक्झॅक्ट तो सुडका कुठे आहे.
समुद्राच्या बाजूला असलेला हा सुलिया सुळका एक्झॅक्ट आहे तरी कुठं, हे आमच्यापैकी कुणालाच माहिती नव्हतं.
ताई, सुलिया सुळका कुठून?
सूर्य मंदिर.
नाही नाही, सुलिया सुळका.
नाही का?
इवन या जागेवरच्या लोकांना सुद्धा सुलिया सुळका नाही माहिती आहे. या जागेवर आपले काही कार्यकर्ते आहे आणि या कार्यकर्त्यांनी इथं दुकानातल्या एका माणसाला विचारलं की ती जागा कुठे आहे. ते बोलले की 200 रुपये दे, त्या जागेपर्यंत नेतो. तर आता आपण तो डिसिजन घेतला आहे, 200 रुपये देऊन त्या माणसासोबत खाली जायचं आहे.
सकाळी 6 वाजतापासून सुरू असलेली तलाश दुपारी 1 वाजता येऊन संपली.
कधी त्या सुळक्याचं दर्शन होते असं असं झालंय.
ही होती आजच्या ग्रुपची लेडी डॉन.
किती वेळ लागणार तिकडे जायला, काही आयडिया?
वॉकिंग डिस्टन्स तुम्हाला नाही वाटलं तरी अर्धा पाऊण तास जाईल.
बरं आहे मग, ठीक आहे.
गाडी जात नाही तिथे.
काय सीन आहे, का म्हणते अंकिता?
अरे, आपण गाईड करणार आहोत, ते बोलले 200 रुपये घेणार आहे गाईडचे. आणि ते मराठीतच बोलले, कोकणी भाषेत नाही बोलले.
आणि नंतर
तुला पण कळते ती भाषा, समजलं ना?
इतना बड़ा एटीट्यूड, बाप रे, ट्रेकिंग में ऐसा नहीं चलता एटीट्यूड.
सध्या आपण चाललो कशेडी बीचच्या त्या टेबल पॉइंटवर. तो पॉइंट एक्सप्लोअर करू. तोपर्यंत आपला गाईड येईल. गाईड यासाठी 15-20 मिनिटं बाकी आहे अजून.
ज्या ग्रुप सोबत आज आपण आलो आहोत तो ग्रुप बहुत खतरनाक वाला ग्रुप होता. या ग्रुपमध्ये असलेला प्रत्येक मेंबर हा एक वेगळाच कार्टून कॅरेक्टर होता.
खतरनाक ग्रुप आहे आपला.
आणि सोबत आलेली ही लेडी डॉन ज्याला भेटल त्याला चापटवताना दिसत होती.
काय काय इच्या गावात पाय.
गाडीला दगड लावले. वा भाई वा.
हॅलो.
वा.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजाराम तालुक्यात देवघडी नावाचा बीच आहे, ज्याला कशेडी बीच म्हणूनही ओळखले जाते. याच कशेडी बीचवर प्रसिद्ध असलेलं ठिकाण म्हणजे सनसेट व्ह्यू टेबल पॉइंट. पर्यटकांना सूर्यास्ताचा मनसोक्त आनंद लुटण्यासाठी कशेडी बीचवर या टेबल पॉइंटची निर्मिती करण्यात आली आहे.
ज्या जागेवर आपण गाडी पार्क केलो त्या जागेपासून आपल्याला थोडेसे दूर पैदल पैदल चालत जायचं आहे. 5 मिनिटात आपण थेट जाऊन पोहोचू त्या टेबल पॉइंटवर. ओके, आता विचार करत असाल का एवढ्या जोरात जोरात बोंबलू बोंबलू काऊन बोलत आहो, कारण या जागेवर बहुत जोराची हवा सुरू आहे आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून हवेपेक्षा जास्त जोराचा आवाज मी काढण्याचा प्रयत्न करत आहो. माझी नस फाटते का का असं वाटून राहिलाय.
सुडक्यापर्यंत घेऊन जाणारा गाईड 15 ते 20 मिनिटात येणार होता, म्हणून तोपर्यंत आम्ही या जागेला एक्सप्लोअर करण्याचा डिसिजन घेतला.
अरे ए मावा, अरे कुठं धावत नाही का? अरे थांब, अरे चप्पल तुटत रे भाई. अशक्य सुंदर सह्याद्री. मित्रांनो, सेल्फी स्टिकच तुटली या जागेवर, 2 तुकडे झाले.
जर आपण खाली गेलो तर खाली गेल्यावर आपल्याला पाण्याचा प्रेशर पाहायला भेटल. या टेबल पॉइंटला एक्सप्लोअर केल्यानंतर आता आपण चाललो खाली.
समुद्रकिनाऱ्याला चांगल्याने एक्सप्लोर करता यावं म्हणून आम्ही खाली जाण्याचा डिसिजन घेतलो. तर तिकडे ग्रुपचे मेंबर काही वेगळाच कार्यक्रम करताना दिसले.
Please please.
या लोकांच्या तावडीत जो भेटत होता त्या प्रत्येकाला उचलून हे लोक समुद्रात फेकत होते.
अबे चड्डी तर नीट कर. अरे चड्डी तर नीट कर.
लोकांना पाण्यात उचलून फेकणं मी अनेकदा पाहिलो, पण असा चड्डी नीट करून कोणाला पाण्यात फेकलेला मी जीवनात पहिल्यांदाच पाहत होतो.
पाठीमागचा पाण्याचा प्रेशर बघत आहे. या पाण्यात विदाऊट सेफ्टी न गेला तर थोडासा रिस्की ठरू शकते, कारण पाणी आपल्याला अंदर खिचून नेत आहे, म्हणून आपण अंदर नाही जाऊ. याच जागेवर एक गुफा आहे, आपण त्या गुफाला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. ओके,
या बीचवर एक रहस्यमय गुफा सुद्धा पाहायला मिळतो.
तसे इथं जाणं थोडा रिस्की आहे, कारण स्लिपरी जागा आहे. ज्या जागेवर पाय ठेवतात तिथं स्लिपरी आहे.
अशा रहस्यमय जागेवर जात असताना आपल्या चारही बाजूला लक्ष ठेवून स्वतःची काळजी घेणे खूप गरजेचे आहे.
हे भाई, हे सापाचे अंडे आहे. मित्रांनो, हे बघू शकता या जागेवर आपल्याला अंडे दिसत आहे. हे जे अंडे आहे हे मे बी सापाचा अंडा असू शकते.
इथून येणं थोडासा रिस्की असू शकते. जबरदस्त मित्रांनो, बघू शकता बहुत मोठ्या आकाराचा या जागेवर आपल्याला गुफा पाहायला भेटत आहे. वा, या जागेवर बहुत जोराची हवा सुरू आहे, तरी पण ह्युमिडिटी कारण पूर्ण अंगावरून असा घामाच्या धारा निघत आहे. पुरा ओला चिंब झाला आहे, शरीरातून घामाच्या धारा कंटिन्यू वाहून राहिल्या आहे.
आणि ॲक्च्युली या गावात कनकादित्य मंदिर म्हणून आहे फेमस. तर त्या गावाची जी मूर्ती आहे ती पहिला इंग्रजांपासून आणि ब्रिटिशांपासून लपवण्यासाठी या गुहेत ठेवलेली होती. आणि नंतर मग काही काळानंतर आणि मग सगळं व्यवस्थित झाल्यानंतर मग ती मूर्ती कनकादित्य मंदिरात स्थापित केली.
मित्रांनो, पाहता पाहता पाठीमागं पूर्ण काळोख झालाय, पूर्ण काळे ढग आले. माहिती नाही आपल्या पिनेकलचं कसं होईल, तो कव्हर करता येईल का नाही, पण सध्या या जागेवर पूर्ण काळोख झालाय, म्हणजे पाऊस येण्याची शक्यता पूर्ण 90% आहे. पूर्ण काळे बादल आले, पाऊस येण्याची शक्यता पूर्ण आहे, म्हणजे आपला पिनेकल नाही होईल.
हळूहळू या जागेवरचं वातावरण पूर्णपणे बदलताना दिसत होतं.
पाण्याच्या लाटा पाहत आहे का किती जोऱ्या जोऱ्यात येत आहे. पावसाकारण पाणी पण जोऱ्यात वाढलंय, ते इथून पटकन निघून जाऊ आपण.
ज्याची चड्डी नीट करून समुद्रात फेकला होता तो अजूनही तिथंच होता.
सो जास्त टाइमपास न करता निघू थेट आपण आपल्या सुडक्याजवळ.
आणि अशा प्रकारे कशेडी बीचवर असलेल्या गुफ्याला आणि या सुंदर टेबल पॉइंटला एक्सप्लोअर केल्यानंतर आपण निघालो आपल्या आजच्या मेन टार्गेटकडे.
कशेडी बीचवरचा सगळ्यात सुंदर पॉईंट म्हणजे हा टेबल पॉईंट आता आपण एक्सप्लोअर केलो आणि आता आपण चाललो आपल्या गाईडकडे. गाईड आला असाल, आता हा गाईड आपल्याला 200 रुपये घेऊन त्या पिनेकल पर्यंत नेऊन पोहोचवणार.
कशेडी बीचवर असलेल्या या टेबल पॉइंट पासून जवळपास 1.5 ते 2 तासावर हा सुलिया सुळका होता.
ओके, गाईड दादा आले.
आणि त्या सुळक्यापर्यंत जाण्याचा मार्ग फक्त या काकांनाच माहिती होता, म्हणून या काकांना गाईड बनवून तिथे नेण्याचा डिसिजन घेतलो.
आतापर्यंत चेहरा पुसत नव्हतो, घामाघूम होतो तोपर्यंत ठीक होता. या पांढऱ्या कागदान जसा पुसलो तर मला वाटते का माझ्या चेहऱ्याचा कलर उतरला का काय बा. तर हा जो कागद आहे हा बी काळा होऊन गेला पुरा, वाटते आपला कलर उतरला.
सुलिया सुळका हा समुद्राच्या काठावर असलेला आणि आजपर्यंत पाहण्यात आलेला पहिला सुळका होता. या सुळक्याची उंची समुद्रसपाटीपासून 80 ते 90 फूट इतकी होती. हा सुळका सर करण्यासाठी सेफ्टी इक्विपमेंट, क्लाइम्बिंग टेक्निक आणि प्रोफेशनल ग्रुप सोबत असणे खूप गरजेचे आहे.
पिनेकल क्लाइम्बिंग हा थोडासा टेक्निकल पार्ट आहे, म्हणून आज आपण सगळे टेक्निकल इक्विपमेंट आणले आहे आणि हेच टेक्निकल इक्विपमेंट घेऊन आपण जाऊ आता अर्ध्या तासाचे ट्रेकिंग करत त्या पिनेकल जवळ. या जागेवर आपण गाडी पार्क केलो ना, इथून जवळपास अर्ध्या तासाची अशी ट्रेकिंग असेल, जे ट्रेकिंग करत करत आपल्याला त्या पॉइंट पर्यंत जायचं आहे.
तर मित्रांनो, आता आपण ज्या सिक्रेट पिनॅकलच्या ठिकाणी आलोय, सह्याद्री पर्वतरांगेमध्ये आपण अनेक सुळके बघितलेले आहेत, पण हा पहिल्यांदाच असा सुळका असणार आहे की ज्याच्या एका साईडला जमीन आणि एका साईडला पूर्ण समुद्र असणार आहे लांब लांब लांबपर्यंत. तर हा मी फक्त व्हिडिओमध्ये बघितला होता आणि आज प्रत्यक्षात बघणार आहे. तो आपल्याला खूप एक्साइटमेंट आहे. थोडीशी ट्रेकिंग आहे 20-25 मिनिटाची. सो आताच आपण निघालो आणि सुळक्याच्या दिशेने रवाना झालो आहे. सुळक्याकडे पोहोचून आपण बघूया कशा प्रकारचा असणार आहे आणि आजचा थरारक अनुभव तुम्हाला या व्हिडिओतून बघायला भेटणार आहे.
सुळक्याकडे जात असताना आपल्याला ग्रुपचा नवीन कार्यक्रम पाहायला मिळाला.
वेल वेल ट्राय, वेल ट्राय, चल चल वरती जायचं आपल्याला, दुसरे वरती वरती.
सुळका चढण्या अगोदर बॉडी वॉर्मअप झाली पाहिजे म्हणून भेटेल त्या जागेवर चढताना दिसत होते हे लोक.
रो बापरे,
या जागेवर बहुत जास्त टाइमपास झाला आहे आणि आपला पिनेकल आज होईल का नाही हे माहिती नाही, म्हणून पटकन आपल्याला निघायला लागेल धावत धावत. पण जायचं कुठं आहे? होऊ शकेल तेवढं धावत धावत आपल्याला या जागेला कंप्लीट करायचं आहे, कारण आपल्या जवळ टाइम बहुत कमी आहे.
स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोकणात चकव्याचा खूप जास्त प्रमाण आहे आणि जर आपल्याला या चकव्यापासून वाचायचं असेल तर ज्या जागेवरून आपण समोर जात असतो त्या प्रत्येक जागेवर काहीतरी टिकमार्क करणे खूप गरजेचे आहे.
आपण कोणत्या नवीन जागेवर गेलो ना, रस्ता नाही चुकलो पाहिजे म्हणून आपण अशा छोट्या टिकमार्क करू शकतो. म्हणजे ज्या जागेवरून चाललो तिथल्या आजूबाजूच्या दगड उचलाचे, एकावर एक ठेवायचे आणि असे टिकमार्क म्हणून त्याला उपयोगात आणायचा. म्हणजे रिटर्न येताना आपल्याला कोकणमध्ये चकवा नाही लागणार, कारण कोकणमध्ये चकव्याचा बहुत प्रमाण जास्त आहे. या जागेवर प्रत्येक व्यक्ती चकव्या कारण इथल्या इथंच भटकत राहते.
चकव्याचं नाव ऐकताच हा भाऊ रस्त्यावरील दगड उचलून होऊ शकेल तेवढे टिकमार्क बनवण्याचं काम करताना दिसू लागला.
आपण अर्ध्या तासाची छोटीशी ट्रेकिंग करत एकदम किनाऱ्यावर येऊन पोहोचलो. आता या झाडाझुडपातून खाली उतरत जायचं आहे आपल्याला त्या पिनेकल जवळ. एक रस्ता खाली चालला, इकडे इकडे न जाता आपल्याला सरळ जायचं आहे. तर म्हणून दोन रस्ते लागले, तर हमेशा ज्या रस्त्यावरून जायचं आहे त्या रस्त्यावर आपल्याला टिकमार्क करून ठेवायचा आहे. ह्युमिडिटीनं पूर्ण चेहरा आपला घामाघूम झाला आहे हा ना, भयानक अशी टॅनिंग बी होऊन राहिली आहे. व जास्त ऊन आणि गरमी बी वाटत आहे आणि एकदम जोराचा वारा बी सुरू आहे या जागेवर. हा हे दिसत आहे घाम बेकार. अरे अरे अरे, चेहऱ्यावर पूर्ण मीठ मीठ झालाय. समुद्राच्या खारा पाणी आपल्या चेहऱ्यावर येऊन राहिलाय ना, चेहऱ्यावर मीठ तयार होत आहे, तर आता चेहऱ्याची आग बी झोमत आहे.
ज्या सुळक्यापर्यंत आपल्याला जायचं होतं त्याच्या बेसपर्यंत गेल्याशिवाय आपल्याला तो सुळका दिसत नाही, म्हणून इथे जाण्यासाठी एखादी गाईड सोबत असणे खूप गरजेचे आहे.
या जागेवरून खाली उतरत जावं लागल, एकदम काचाडी कुचाडी आहे. काचाड कुचाडी तर संपली, पण आता स्लिपरी दगडे लागतील. हा एक थोडासा चॅलेंजिंग टप्पा असू शकते. हा मॅग्नीज वाला दगड आहे का काय आहे का, म्हणजे या खडकाच्या अंदर मॅग्नीजचं प्रमाण जास्त आहे का काय का, कारण हा दगड एकदम लाल मटोल दिसत आहे आपल्याला, टमाटर सारखा लाल.
भरतीच्या वेळी इथे जाणे थोडं धोकादायक असू शकते, कारण या टायमात पाण्याची पातळी ही वाढतच जाते.
चलो सुशील भाऊ, वी वी वी. हा हा, एकदम हिडन जागा आहे हो. आणि हा राहिला तो सुळका आपल्या डोळ्यासमोर. ये
मित्रांनो, हाच राहिला तो सुळका जो समुद्र किनाऱ्याच्या बाजूला आहे.
हा सुळका हिडन जागेवर असल्याकारण याला शोधण्यात आणि इथपर्यंत पोहोचण्यात आपला पूर्ण दिवस गेला. आता सूर्य मावळण्यासाठी बस 2 तास बाकी होते, म्हणून जास्त टाइमपास न करता आपण क्लाइम्बिंग करण्याचा डिसिजन घेतला.
वा, खतरनाक आहे रे. आपण पूर्ण घामाघूम होऊन फायनली या सुडक्याजवळ ते येऊन पोहोचलो. नाही तर आता आपले कार्यकर्ते जे टीम मेंबर्स आहेत ते येऊन राहिले तयार.
सगळे इक्विपमेंट चेक झाल्यानंतर सुरुवात झाली क्लाइम्बिंगला, पण ही क्लाइम्बिंग एवढी इझी होणार नव्हती.
मोरया. फॉल फॉल, दगड हातात आला, दगड तो हातात आला डायरेक्ट.
15 ते 20 फुटाचा फॉल झाल्यानंतर आपल्या मेन क्लाइंबरच्या पायाला चांगलीच लचक भरली.
या जागेवर छोटासा फॉल झाला आणि क्लाइम्बिंग फील्डमध्ये या गोष्टी ज्या आहेत या खूप बॅड इफेक्ट करू शकतात. आणि सध्या आता दर्शनदाचा पाय लचकला आहे.
पाय लचकल्या कारण टीमची समोरची क्लाइम्बिंग बंद करण्यात आली आणि होऊ शकेल त्या पद्धतीने आम्ही या पायाचा उपचार करू लागलो. पण हळूहळू सूर्य हा मावळत चालला होता. सूर्यप्रकाशात प्रत्येकाची क्लाइम्बिंग व्हावी म्हणून ग्रुपच्या दुसऱ्या व्यक्तीने आघाडी घेतली.
आता सुहास भाऊ या जागेवर ट्राय करण्याचा प्रयत्न करत आहे. बघू सुहास भाऊ, ऑल the best. बढिया करू यार.
धन्यवाद. बघू बघू करू ट्राय मारू एक.
मोरया.
डायरेक्ट वरती अटक, वरती, तिथं नाही, वरती अटक ना.
अरे सॉरी सॉरी. अरे संजना लोच.
फिक्स नको, बोल्ट मध्ये टाक फक्त, बोल्ट मध्ये टाक आणि वरती जा.
अशा प्रकारे बहुत जबरदस्त पद्धतीने आपण समुद्राला लागून उभ्या असलेल्या या सुळक्याचा सुरक्षित माथा गाठू शकलो.
जरा लोच.
आणि अशाच प्रकारे सुहास भाऊच्या मागोमाग ग्रुपचे प्रत्येक मेंबर्स एक एक करून सुळका सर करू लागले.
हे जास्त खेचू नका.
सो मित्रांनो, फायनली आपला नंबर आलेला आहे. बहुत वेळानंतर पूर्ण घामाघूम झाला शरीर, पण एनर्जी अजूनही बरकरार आहे. सो निघू आता पटकन सेफ्टी इक्विपमेंट सोबत वर. ओके, सो मित्रांनो, आपण झालो हार्नेस घालून तयार. आता हेल्मेट लावू आणि निघू थेट वर. ओके, आलोच. चला मित्रांनो, वा तयार एका नवीन ऍडव्हेंचर भरल्या जर्नीवर. बापरे बापरे, आपण पूर्ण रॉकच्या मदतीने चाललो होतो आपण. हे भयानक अशी क्रॅक आहे, जर हा रॉक तुटला तर बहुतच लपडे होतील. हो बाबा रे, डायरेक्ट खाली समुद्रात दिसत आहे. आता कुठं? बाप रे, डायरेक्ट दरी. हो हो हो, हो. Okay okay okay. हा बापरे, फायनली या जागेवर आपल्या पूर्ण सेफ्टीची काळजी घेत संजय दादा. हॅलो दा, thank you, thank you so much दा, thank you.
Hello, मस्त केला, एक नंबर.
हा thank you. आरामात आरामात, डायरेक्ट समुद्र. आई शपथ. सो मित्रांनो, फायनली आपण येऊन पोहोचलो आहोत कोकणच्या या पिनेकलवर, जो समुद्र किनाऱ्याच्या एकदम काठावर आहे. अशक्य सुंदर सह्याद्री.
ग्रुपचा शेवटचा मेंबर सुद्धा सुरक्षित सुळका सर करून वर आला आणि आम्हा सर्वांचे चेहरे आनंदमय होऊन आमचे रिॲक्शन हे पाहण्यासारखे होते.
कसं वाटतंय?
एकदम भारी एक्सपिरियन्स. मागचा नजारा तुम्ही बघू शकता मित्रांनो, समुद्रामधला पिनाकल.
एक्साइटमेंट बहुत जास्त आहे. या जागेवर आपल्याला पटकन खाली उतरायचं आहे मित्रांनो, कारण आता हळूहळू सूर्य मावळत आहे आणि आता हे भरती चालू होणार, म्हणजे समुद्राचं पाणी हळूहळू भरत येणार. तर रिटर्न जाताना त्रास नको म्हणून आता पटकन खाली उतरू. ओके, हा हालत आहे, हा हालत आहे. हा स्वप्नील भाऊ,
त्याच्यावर पाय नाही दिलं.
या सुडक्यावरील सर्वोच्च भागावर असलेला रॉक पॅच हा पूर्णपणे लूज होता.
हा बी पुरा हालत आहे.
आता त्याला नको पकडू, ह्याच्यावर लोडच नको टाकू.
मनातली भीती मेली पाहिजे म्हणजे झालं.
मनातली भीती मारून टाकायची.
हे बघू शकता, या जागेवर पहिलेचा एक क्यारा आहे जो पूर्ण जंग लागलेला आहे आणि हे सगळं आपण सेफ्टी इक्विपमेंट आणले, या जागेवर सेटअप तयार केला आहे आणि आता आरामशीर हळूहळू खाली जायचा प्रयत्न करू. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
बाजूचा सिनरी दाखवून द्या जरा.
बाप रे,
खतरनाक.
समुद्र दिसतंय, निळ निळ पाणी.
मामा कसं वाटतंय?
जबरदस्त, अशक्य सुंदर सह्याद्री. सो मित्रांनो, बहुत जबरदस्त पद्धतीने आज सह्याद्रीमध्ये असलेला एक जबरदस्त सुरका सुरक्षितरित्या पार झालाय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल, जर ही जागा आवडलेली असेल तर याला लाईक करा, होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा. गडा गेला रे बोंबलू बोंबलू, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचेल. सो मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकन आज सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ऍडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.